नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. मीरा आता धावतच तो धागा घेऊन इकडे हॉस्पिटलला आलेली असते. आता ती पटकन आतमध्ये जाऊन सुधाकर भाऊंना तो धागा बांधणार, तेच निरूपा तिला अडवते आणि मला लागते, "ए फुलवाली, कुठे चाललीस ग तू? आतमध्ये जायचं नाही आहे, तुझी सावली मी यांच्यावरती पडू देणार नाही आता. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई असं नका करू प्लीज, मला आतमध्ये जाऊ द्या. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, कशाला जायचंय तुला आतमध्ये, काय काम आहे तुझं? आता निरूपा हा धागा बघितल्यानंतर बाबांना काही बांधू देणार नाही म्हणून मीरा लगेच तो धागा आपल्या हातात लपवते. त्याच वेळेस आता पंकजचं तिच्या हाताकडे लक्ष जातं. तेव्हा पंकज आपल्या मम्माला म्हणू लागतो, मम्मा ही काहीतरी हातात लपवते बरं का. तेवढ्यात आता पंकज मीराजवळ येतो आणि तिच्या हातातनं तो धागा हिसकावू लागतो. आता लगेच पंकजने तो धागा हिसकावून घेताच निरूपाला दाखवतो आणि म्हणू लागतो, बघ मम्मा हा धागा घेऊन चालली होती बाबांना बांधायला. त्यावर निरूपा आता मीराला ओरडते आणि म्हणू लागते, काय गं मीरा, यांच्यावरती करणी करत होती, अगं काय यांच्या जीवाच्या मागे लागली तू, अगं सोड ना, असं नको करू गं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई मी काय यांच्या जीवाच्या पाठीशी लागू, अहो बाबांच्या आयुष्यासाठी हा धागा मी त्यांना बांधायला चालले. त्यावर निरूपा म्हणू लागते, नाही अजिबात त्यांच्या जवळही जायचं नाही आहे, पांढऱ्या पायाची तू जेव्हापासनं आमच्या घरात आली ना पनोती, तेव्हापासनं आमच्या घरात काही ना काही संकट येतंय, त्यामुळे आता बास, आता मला माझा नवरा हवाय, त्यामुळे तुझी सावलीही त्यांच्यावरती पडता कामा नये. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई असं नका करू प्लीज, मला जाऊ द्या, हा धागा त्यांना बांधणं खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा लगेच आता इकडे पंकज आणि देविकाही म्हणू लागतात, नाही आई हिला अजिबात जाऊ देऊ नका. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली सांगितलेलं समजत नाही का, निघ म्हटलं ना इथनं लगेच निघायचं, असे म्हणून आता लगेच निरूपा मीराला धक्का देते. त्याच वेळेस मीरा लगेच सासूबाई म्हणजे निरूपासमोर हात जोडते आणि म्हणू लागते, हे बघा सासूबाई असं नका करू, अहो महामृत्युंजय यंत्राचा जप करून हा धागा आणलाय मी बाबांसाठी आणि हा त्यांच्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचा धागा आहे, त्यामुळे सासूबाई मला नाही जाऊ द्यायचं ना तुम्हाला, मग नका जाऊ देऊ, पण तुम्ही स्वतः हा धागा बाबांना बांधू शकता ना, बांधा ना प्लीज, माझ्यासाठी नाही तर बाबांच्या आयुष्यासाठी तुम्हाला एवढं करावंच लागेल, बाबांसाठी तुम्ही हे कराल ना सासूबाई, असे म्हणून आता मीरा लगेच तो धागा निरूपासमोर धरते. आता मात्र निरूपा लगेच आपले डोळे पुसते आणि महामृत्युंजय यंत्राचा धागा आहे म्हटल्यानंतर पटकन मीराच्या हातनं तो धागा घेते. तर आता इकडे सत्या हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. आता मात्र सुजित कुमारने सत्याला धक्के मारणं बाहेर काढलेलं असतं. हे सगळे काही क्षण आठवतात, कसा सुजित कुमार आपल्या बापाविषयी नको नको ते बोललेलं असतो.
हे सगळं काही आठवतं सत्याला मात्र खूपच त्रास होतो. त्याच वेळेस सत्याला आपल्या बापाची परिस्थिती कशी आहे, कसा त्रास होतोय आपल्या बापाला, हे सगळे काही क्षण आठवत असतात. त्यामुळे सत्या खूपच हतबल झालेला असतो. आता तर पैशाची व्यवस्थाही झाली नाही आणि कसं बापाचं ऑपरेशन होणार हा मोठा प्रश्न त्याच्यासमोर उभा असतो. त्याच वेळेस सत्याचं लक्ष समोरच गणपती बाप्पा असतात, त्या गणपती बाप्पाकडे जातं. त्यावर सत्या लगेच आता बाप्पाजवळ येतो आणि हात जोडून रडू लागतो. तेवढ्यात आता पाठीमागनं मीरा येते. मीरा आता सत्याच्या खांद्यावरती हात ठेवते आणि सत्याला शांत व्हा असे म्हणत असते. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, बाप्पा तू सांग आता मी काय करू, कसं आणू, कुठनं आणू पैसे, बाप्पा सांग, तूच काहीतरी मार्ग दाखव. बापाचं ऑपरेशन होणं खूप महत्त्वाचं आहे, पण पैसेच जमत नाहीये, कुठनं एवढे पैसे आणायचे. त्या सुजित कुमारकडे हात पसरले, पण त्याने काय केलं, त्याने धक्के मारून बाहेर काढलं आणि आता तर माझ्याकडे कुठला मार्गही नाही, पण मला माझा बाप हवाय बाप्पा, असे म्हणत सत्या रडत असतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हे बघा बाबांना काही होणार नाही, काळजी करू नका तुम्ही, ते लवकरात लवकर बरे होतील, असा धीर देत आता मीरा सत्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात आता सत्या म्हणू लागतो, पण कसं धूमकेतू, कसा बाप ठीक होणार आहे, आपल्याकडनं पैशाची व्यवस्था होतच नाहीये. त्यावर मीरा म्हणू लागते, हो ना, एवढे पैसे कुठनं आणायचे, काहीच समजत नाही, काय करावं काही कळतच नाहीये. आता सत्या लगेच डोक्याला हात लावून जोरजोरात रडू लागतो. तेवढ्यात आता तिथेच बाजूला एक छोटासा मुलगा आपली गाडी खेळत असतो. त्याच वेळेस मीराचं लक्ष त्या मुलाकडे जातं. आता लगेच मीराच्या डोक्यात एक मार्ग सुचलेला असतो. त्यावर मीरा लगेच सत्याला म्हणू लागते, आपल्याकडे एक मार्ग आहे जे करून आपण बाबांचा जीव वाचवू शकतो. त्यावर सत्या विचारू लागतो, काय धूमकेतू, अगं सांग की धूमकेतू, काय मार्ग आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, सांगते, चला माझ्याबरोबर, असे म्हणून सत्याचा हात धरून मीरा आता सत्याला बाहेर घेऊन येते. त्याच वेळेस इकडे आता रवी हॉस्पिटलमध्ये रडत असतो. त्यालाही काय करावं, कुणाशी आपल्या मनातलं बोलावं हे काही समजत नसतं. तेव्हा तो रियाला फोन लावतो. तर इकडे रिया आता स्कूटीवरती निघालेली असते. ती पटकन थांबते आणि रवीचा फोन उचलते. त्याच वेळेस आता फोन उचलताच रिया म्हणू लागते, अरे रवी कुठे आहेस तू, किती दिवस झाले, अरे मी फोन करते उचलत नाही, मला फोन करत नाही, तुला माहिती आहे ना रवी मला तुझी किती काळजी वाटते, तू कसा आहे, काय चालू आहे, तिकडे काय झाले काही कळायला मार्गच नाही, आणि तुला तर माहिती आहे ना रवी तुझ्या घरातला कुणाचाही कॉन्टॅक्ट नाही आहे माझ्याकडे, मग कसं कळणार मी तू कसा आहे, तू का उचलत नाही माझे फोन. आता इकडे रवी जोरजोरात रडू लागतो. तेव्हा रिया म्हणू लागते, रवी अरे काय झालंय, काही प्रॉब्लेम झालाय का, मला सांगशील का तू? रवी मात्र जोरजोरात रडत असतो. तेव्हा रिया म्हणू लागते, हे बघ रवी, आता जर तू सांगितलं नाही तर मला कसं समजणार आहे बरं, काय प्रॉब्लेम झालाय सांग बरं. त्याच वेळेस आता कसे घरात भांडण झाले, घर गहाण ठेवल्यामुळे आणि बाबांना कसा अटॅक आला हे सगळं काही झालेलं आता इथे रवी रियाला सांगू लागतो. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, अरे बापरे हार्ट अटॅक, पण आता बाबा कसे आहेत, ठीक आहे ना? तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही ना गं, ते अजून बरे नाही आहेत, त्यांच्या जीवावरचा धोका टळला नाही आहे. त्यावर रिया आता रवीची समजूत काढू लागते आणि म्हणू लागते, हे बघ रवी, तू टेन्शन घेऊ नको, एकदा का अँजिओप्लास्टी झाली की तुझे बाबा पहिल्यासारखे बरोबर ठीक होतील, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा रवी म्हणू लागतो, कसं टेन्शन घेऊ नको? अगं रिया, तुला माहिती आहे डॉक्टरांनी आठ लाख रुपये खर्च सांगितला आहे आणि लगेच पैसे जमा करायचे तरच बाबांचं ऑपरेशन होईल आणि एक मुलगा म्हणून मी हरलोय गं, असे रवी आता रियाला म्हणू लागतो. तर इकडे सत्या आणि मीरा आता आपली गाडी घेऊन इकडे सत्याच्या मित्राचं जे गॅरेज असतं त्या गॅरेजवरती घेऊन आलेले असतात. त्याच वेळेस गाडीतनं उतरताच आता सत्याचा मित्र म्हणू लागतो, अरे भावा काय करतोय तू, तू खरंच तुझी गाडी विकायला आहे? त्यावर सत्या म्हणू लागतो, हो, मला गाडीपेक्षा माझा बाप महत्त्वाचा आहे, माझी गाडी माझ्यासाठी जीव की प्राण आहेत, पण माझा बापही माझ्यासाठी खूप काही आहे, त्यामुळे माझ्या बापाला वाचवण्यासाठी मला गाडी विकावीच लागते. आता मात्र सत्या भावूक झालेला असतो, तो आपल्या गाडीकडे डोळे भरून बघत असतो. मीराला मात्र खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच त्याचा मित्र म्हणू लागतो, पण हे बघ भावा, गाडी आपण कुठेतरी गहाण ठेवूया की, गहाण ठेवून पैसे घेऊया, इकल्यानंतर पुन्हा गाडी होणार नाही ना. त्यावर सत्या म्हणू लागतो, नाही रे भावा, अरे बापाच्या ऑपरेशनसाठी खर्च खूप मोठा आहे, त्यामुळे गाडी गहाण ठेवली तर एवढे पैसे येणार नाही आणि उगाच बापाचं ऑपरेशनही इकडे होणार नाही, त्यापेक्षा आपण गाडी विकूनच टाकूया, म्हणजे माझा बाप सुखरूप नीट तरी होईल. तेव्हा लगेच त्याचा मित्र म्हणू लागतो, पण भावा अरे एकदा गाडी विकल्यानंतर पुन्हा गाडी घेताच येणार नाही, होणारच नाही गाडी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही, मला माझ्यासाठी बाप महत्त्वाचा आहे, त्यामुळे गाडी विकावीच लागेल. आता मात्र मीरा सत्याकडे बघत असते, तीही रडत असते. तर इकडे रिया म्हणू लागते, हे बघ रवी, अरे तू टेन्शन घेऊ नको, तू तू स्वतःला त्रास करून घेऊ नको बरं. तेव्हा रवी रडू लागतो आणि म्हणू लागतो, रिया खरंच एक मुलगा म्हणून मी हरलोय गं, मी कुठनं आणू एवढे पैसे, माझ्याकडे एवढे पैसे नाही आहेत गं आणि पैशांची जमवाजमव होत नाही आहे, सत्यादादा पंकजदादाकडे एवढे पैसे नाही आहे, काय करावं ना काही सुचतच नाही आहे. त्यावर रिया म्हणू लागते, रवी तू शांत हो बघू, माझ्याकडे ना दोन लाख रुपये आहेत, मी देते तुला. तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही नाही रिया, अगं मी पैसे मागण्यासाठी तुला फोन नाही केला, पण मी माझ्या मनातलं घरच्यांशी नाही बोलू शकत ना, म्हणून असं मन मोकळं करण्यासाठी मी तुझ्या बरोबर बोलण्यासाठी फोन केला होता गं. तेव्हा रिया म्हणू लागते, हे बघ रवी, तू काळजी करू नको, मी आहे, तुझ्या मनात जे काही आहे ना ते तू बोल. आणि हे बघ रवी, जरी मी पैसे दिले तरी मी तुझी कोणीच नाही आहे का? आता आपण दोघे मनाने एकत्र झालो, अजून आपलं लग्न झालं नाही, पण तुझे बाबा माझे कोणीच लागत नाही का? त्यामुळे रवी मी देते ना पैसे, मग घे तू. तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही गं, मी तुझ्याकडनं असे कसे पैसे घेऊ शकतो, नाही नाही नको नकोय तुझे पैसे. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, हे बघ तू पैसे मागितले म्हणून मी दिले असं नाही आहे ना, मी स्वतःहून तुला मदत करायला तयार आहे की नाही, आणि उद्या जेव्हा माझ्या फॅमिलीत काही प्रॉब्लेम होईल तेव्हा तू करशीलच ना मला मदत, मग घे की रवी, असं नको करू. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, बरं ठीक आहे. त्यावर रिया म्हणू लागते, सिटी हॉस्पिटलला आहे ना तुझे बाबा, मी लगेच तिकडे पैसे घेऊन येते, तू पटकन बाहेर या. तेव्हा रवी म्हणू लागतो, ठीक आहे रिया, तू ये लवकर, असे म्हणून फोन बंद करतो. त्याच वेळेस इकडे सत्या मात्र आपल्या गाडीच्या काचेवरनं असा हात फिरवत असतो आणि प्रेमाने आपल्या गाडीला मिठी मारतो आणि रडू लागतो. कशी गाडी घेतल्यानंतर धूमकेतू आणि सत्याने नारळ फोडून सुरुवात केलेली असते. दरवेळेस सत्याच्या गाडीचा काही प्रॉब्लेम झालेला असला तरी सत्याने बरोबर आपली गाडी सोडवलेली असते. आणि एकदा तर पैशाचा प्रॉब्लेम असल्यामुळे सुजित कुमारकडे गाडी गहाण ठेवली होती, पण सत्याला काही गाडीशिवाय करमत नव्हतं. हे सगळे काही क्षण आता सत्याला आठवू लागतात. त्याच वेळेस आता धूमकेतू मात्र सत्याकडे बघू लागते आणि रडत असते. आता मीरालाही आठवतं की मीराने कसे पैसे जमा करून सत्याची गाडी रिपेअर केली होती, तेव्हा सत्याच्या चेहऱ्यावरती किती आनंद आला होता ना. हे सगळे काही क्षण मीराला आठवू लागतात. त्याच वेळेस आता लगेच सत्या आपल्या मित्राला म्हणू लागतो, नाही नाही, मी आता रडणार नाही, कारण मला माझ्या बापाला बरं करायचं आणि बाप बरं व्हायलाच पाहिजे. गाडी पुन्हा मिळवता येईल पण बाप बाप नाही मिळू शकत, बाप तर एकच आहे ना. त्यामुळे काय बी करून धूमकेतू बाप ठीक व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच आता तो आपल्या मित्राला म्हणू लागतो, हे बघ, लवकरात लवकर काहीतरी कर आणि गाडी विकायला पाहिजे भावा, पैशांची खूप गरज आहे. त्याच वेळेस आता लगेच त्याचा मित्र काही बोलणार तेच समोरनं एक माणूस येतो आणि म्हणू लागतो, तुम्हाला गाडी विकायची ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो साहेब, गाडी एकदम भारी, एकदम मस्का गाडी, अशी चालू होते आणि अशी जोरात पळते, खरंच खूप भारी गाडी, मला कधीच विकायची नव्हती, पण माझ्या बापाच्या ऑपरेशनसाठी पैसे लागत आहेत ना, ऑपरेशन होणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणून मी गाडी विकायलो. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, ठीक आहे चालेल, मग आपलं ठरलंय तेवढे पैसे देतो मी, असे म्हणून लगेच सत्या आता चावी मा त्या माणसाच्या हातात देतो. त्याच वेळेस आता तो माणूस आपल्या बॅगमधनं पैशाचा बंडल काढतो आणि सत्याच्या हातात देतो. तेव्हा लगेच सत्या मात्र आता पैसे हातात घेताच धूमकेतूकडे बघू लागतो. त्यावर लगेच सत्या त्या माणसाला म्हणू लागतो, हे बघा साहेब, संध्याकाळपर्यंत मी गाडीची कागदपत्र आणून देतो तुम्हाला. त्यावर तो माणूस म्हणू लागतो, नाही, तुमच्या बाबांचं ऑपरेशन होणं खूप महत्त्वाचं आहे ना, आधी तुम्ही ऑपरेशन करून घ्या आणि नंतर वेळ मिळाल्यानंतर कागदपत्रे दिली तरी चालतील. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, साहेब तुमचे खूप धन्यवाद हा. त्याच वेळेस तो आपल्या मित्राला म्हणू लागतो, भावा तुझं कमिशन तुझं कमिशन पण घेऊन टाक. तेव्हा लगेच सत्याचा मित्र म्हणू लागतो, अरे काय बोलतोय भावा, काकांचा जीव वाचणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे मला कमिशन नको, तू तिकडे जा आणि त्यांच्याकडे लक्ष दे. आता मात्र सत्या आपल्या मित्राकडे बघू लागतो. त्याच वेळेस लगेच तो माणूस गाडी चालू करतो आणि तिथनं निघून जातो. तर इकडे आता सोनाली मात्र देविकाला हॉस्पिटलमध्ये फोन करत असते. देविका मात्र सारखा सारखा तिचा फोन कट करत असते. त्याच वेळेस आता देविका बाजूला जाते आणि सोनालीला म्हणू लागते, काय गे अगं मूर्ख आहेस का तू, मी किती वेळा तुझा फोन कट करते समजत नाही का तुला, का फोन लावते तीनदा तीनदा?
तेव्हा लगेच सोनाली म्हणू लागते, अगं देविका तू डोक्यावर पडली का? अगं त्यांना पैशांची गरज आहे, मग तू का असं वागते? त्यांच्यासाठी काहीतरी कर ना तू. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, वेड लागले का तुला? अगं मी माझं पार्लर गहाण ठेवू, कर्ज घेऊ आणि इकडे हा म्हातारा मेला, मग कोण कर्ज फेडेन? मी कर्ज फेडीत बसू का? नाही नाही, अजिबात जमणार नाही. हा म्हातारा कधीही गचकू शकतो, मी त्यासाठी माझं पार्लर गहाण ठेवणार नाही. तेवढ्यात आता निरूपाला वाटतं की आता देविकाच्या बाबांचाच फोन आलाय, पैशांची काहीतरी व्यवस्था होईलच. तेवढ्यात आता लगेच देविका फोन बंद होताच आपले डोळे जणू काही खूपच रडते असे नाटक करू लागते. त्याच वेळेस निरूपा विचारू लागते, अगं देविका काय झालं? काय म्हणाले तुझे बाबा? द्यायला तयार झाले का पैसे? म्हणाले असतील ना काहीतरी. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही नाही अहो बाबांचा फोनच लागत नाही आणि त्या मॅनेजरने तर हात वर केले, काय करावं ना काही सुचतच नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ देविका, मला माहिती आहे तू तुझ्या बाबांबरोबर बोलत नाही गं, पण हवं तर माझ्या वतीने सांग, खरंच माझ्या सासूबाईसाठी काहीतरी करा म्हणावं असं म्हण की देविका. तेव्हा लगेच देविका मनाशीच म्हणू लागते, काय कटकट या बाईची, थांबतच नाहीये, एकदा सुरू झाली की झाली. त्यावर लगेच देविका म्हणू लागते, अहो सासूबाई तुमचं नाव मी कशाला सांगू, तुम्ही माझ्या आईसारखे आहात की नाही, आणि जे काही आमच्यात मतभेद आहे ना ते सगळे विसरून मी बाबांना फोन लावते, पण त्यांचा फोनच लागत नाही. या मतभेदांपेक्षा बाबांची किंमत माझ्यासाठी खूप आहे, त्यामुळे मी त्यांना कितीदा फोन लावले पण लागतच नाही आई. आता निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, आता कुठनं एवढे पैसे आणायचे, आता काय करायचे? त्याच वेळेस आता लगेच डॉक्टर बाहेर येतात. तेव्हा लगेच डॉक्टर पंकजला म्हणू लागतात, गायकवाड पैशांचा बंदोबस्त झालाय की नाही, कुठे आहेत पैसे, भरलेत की नाही अजून? तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही डॉक्टर, ते माझा भाऊ गेलाय ना, तो नक्की पैसे घेऊन येईल आणि लवकरात लवकर जमवाजमव होईल. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा पेशंट खूप एमर्जन्सी आहे, त्यामुळे सगळं काही पटकन आणि घाईघाईत व्हायला पाहिजे, कारण पेशंटला कधीही दुसरा अटॅक येऊ शकतो आणि एकदा का सिनियर डॉक्टर इथनं निघून गेले की आपल्या हातात काहीच राहणार नाही, मग तुम्हाला तुमचं पेशंट दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये हलवावं लागेल आणि या सगळ्यात पेशंटला त्रास होऊ शकतो आणि पेशंटच्या जीवावरती बेतू शकतो, त्यामुळे तुम्हाला परिस्थितीचं गांभीर्य घेऊन पैसे जमा करावे लागतील म्हणजे लागतील. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, हो डॉक्टर, गेलाय ना माझा भाऊ, पैसे घेऊनच येईल. तेव्हा डॉक्टर म्हणतात, जे काही करायचे ते लवकरात लवकर करा, कारण पेशंटची परिस्थिती खूपच गंभीर आहे, आपल्याला लवकर अँजिओप्लास्टी करावीच लागेल, असे म्हणून डॉक्टर तिथनं निघून जातात. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, कुठनं आणायचे एवढे पैसे, काय करायचं आता? हा प्रश्न आता निरूपाला पडलेला असतो. तर इकडे सत्याची गाडी घेऊन तो माणूस निघालेला असतानाच आता लगेच सत्या आपल्या गाडीची जी चाकं निशान उठलेले असतात. त्या निशांची माती हातात घेतो आणि लगेच आपल्या कपाळावरती लावतो आणि म्हणू लागतो, गाडी गेली म्हणून काय झालं, पण मी बापाला जाऊ देणार नाही. धूमकेतू, बाप बरा व्हायलाच पाहिजे, बाप बरा झालाच पाहिजे, असे म्हणून सत्या लगेच आता पैसे घेऊन इकडे हॉस्पिटलला निघालेला असतो. त्याच वेळेस आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सत्या हॉस्पिटलमध्ये येताच निरूपा सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, दिले सुजित कुमारने पैसे दिले तुला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही, त्या सुजित कुमारने मला धक्के मारून बाहेर काढलं, त्याने पैसे दिलेच नाही. तेव्हा निरूपा रडू लागते आणि म्हणू लागते, काय सुजित कुमारने पैसे दिले नाही म्हणजे आपण यांचा जीव वाचू शकत नाही, नाही यांना काही होता कामा नये, असे म्हणून निरूपा रडू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा मी बापाला काही होऊ देणार नाही, बाप बरा होणार म्हणजे होणार, मी पैसे आणलेत. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय सुजित कुमारने पैसे दिले नाही, मग तू कुठनं आणले तेवढे पैसे? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, बापासाठी मी माझी गाडी विकली. आता निरूपाला तर धक्काच बसतो, ज्या गाडीत सत्याचा एवढा जीव आहे ती गाडी सत्याने बापासाठी विकली. निरूपा मात्र सत्याकडेच बघू लागते. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.